हॅलो, नमस्कार सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा वार आहे रविवार आणि आज आहे स्पेशल दिवस आमच्यासाठी, म्हणजे वर्षभर जे आम्ही काही कष्ट घेतलेले आहेत, म्हणजेच आर्या आणि गौरांगची आहे आज एक्झाम रविवार आणि MTSची परीक्षा आहे त्यांची कराडला. तर आता आवरून आम्ही तिकडे जाणार आहोत. तर इथे मॉर्निंग रुटीन, म्हणजे रुटीन नाही म्हणता येणार, पण मॉर्निंगचं जे काय माझं थोडंसं काम आहे ते म्हणलं तुमच्याशी गप्पा मारत शेअर करूया. आणि आज आहे आम्हाला करायला जायचं आहे त्या एक्झामसाठी दोघांनाही घेऊन. तर 8 वाजेपर्यंत सगळं आवरायचं आहे आणि आम्हाला 10 वाजेपर्यंत तिथे पोचायचं आहे कराडला. जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो कराडला, पण STने जाणार आहे त्यामुळे गाडी मिळून वगैरे जाण्यासाठी वेळ लागणार. त्यामुळे आम्ही 8:30पर्यंत निघणार आहे घरातून. तर बघूया आता कसं काय आवरता येते. एक्झामचं टायमिंग 11 ते 1 असं आहे, तर त्यामुळे आम्हाला लवकर पोचायचं आहे, साधारण 1 तास आधी. तर तुम्ही आता इथे बघू शकता, एकदम एक्झाम झाल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवलं आहे.
पुढे एक 10 मिनिटं.
ए, कसा गेला?
कसा गेला रे? पहिला क्वेश्चन काय सोपा होता, उंटाची मादी कोण?
ए, कसा गेला?
बापरे, उंटाची मादी कोण? कसा गेला पेपर? सोपा होता. सोपा होता का? नक्की ना?
हां, आणि आता त्यानंतर कराडला गेलो आहे म्हणल्यावरती घाटावरती, म्हणजे जिथे दोन नद्या एकत्र येतात असा प्रीती संगम जिथे होतो, नद्यांचा संगम जिथे होतो तिथे जाणे कसे बरं विसरणार. तर दोघांनाही प्रॉमिस केलेलं होतं की एक्झाम झाल्यानंतर आपण तिकडे जाऊयात, तर त्यामुळे तिकडे घेऊन गेले. तर हे बघा, अगदी इथे गार्डन वगैरे आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे इथे. आणि याच्यासमोर कृष्णामाईचा घाट आहे, म्हणजे जिथे कृष्णा कोयना या दोन नद्या एकत्र येतात, त्यांचा संगम होतो. तर हा आहे घाट आणि इथे घाटावरच एक छान असं वडाचं झाड आहे, मोठंच्या मोठं. आणि हे आहे गार्डन. बघा इथे गार्डनमध्ये थोडंसं आम्ही गेलो आणि स्कूलमधले खूप जण आलेले होते आमच्या स्कूलमधले एक्झाम झाल्यानंतर इथे फिरायला. म्हणलं असं तर काही आपलं येणं होणार नाही, त्यामुळे अनायसे आलेलो आहोत तर मुलांना नेऊन दाखवून आणावं आणि नवीन नवीन ठिकाणं पाहायला मुलांनाही आवडतं, त्याचबरोबर आपल्याला तर का नाही आवडणार. त्यामुळे आम्ही इथे घेऊन आलो मुलांना. इथे छान असं खेळण्यासाठी पण होतं.
आणि मग आम्ही बसलो जरा वेळ इथे. मुलांना थोडंसं खायला घातलं, आईस्क्रीम द्यायचं होतं कारण यात्रा झाली पण यात्रेत अजिबात आईस्क्रीम वगैरे काही दिलेलं नव्हतं, थंड आजारी पडतील म्हणून, त्यामुळे आईस्क्रीम दिलं. तर हा बघा, ही आहे नदी, म्हणजे दोन नद्या इथे एकत्र झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी तो स्पॉट दाखवते. तर इकडे डाव्या बाजूला वरती हे बघा, इथे डाव्या बाजूला दोन नद्या दोन्ही बाजूनी एकत्र आल्या आहेत, कृष्णा आणि कोयना, आणि इथे त्यांचा संगम झालेला आहे, म्हणून ह्याला कृष्णा घाट किंवा प्रीती संगम असं नाव आहे. तर हे बघा, इथे अशा प्रकारे ही नदी एक होते आणि इथे याच्या काठावरती हे गार्डन आहे, यशवंतरावजी चव्हाण यांची समाधी आहे आणि तिथेच असं म्हणजे खाण्यासाठी खूप काय काय मिळतं, खूप लोक येतात. तर इथे आम्ही बसलेलो होतो भेळ खाण्यासाठी. मुलांना भेळ घेतली, त्यानंतर आईस्क्रीम वगैरे सुद्धा दिलं. तर माझ्याबरोबर एक मॅडम होत्या आमच्या स्कूलमधल्याच आणि हे एक पालक होते. तर बघा इथे आर्या, लक्षच नव्हतं आर्याचं. तर भेळ तिला तिखट लागत होती, त्यामुळे तिचं लक्ष नव्हतं, तिचं लक्ष सगळं असं हा हू करण्यातच चाललेलं होतं. तर या आहेत मॅडम माझ्यासोबत स्कूलमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी दोघं बघा कशी आजारी पडली तापाने.
उठ, हे घे.
आर्या पहिली.
धर आरू. ह्यातून देते. दोघांना पण एकदम ताप आला आहे की नाही. आरूला दाढेमुळे आला, गौरांगला आईस्क्रीम आईस्क्रीम खायचंय. बघ.
उलटीसारखं होते का?
नाही, जर साखर देते आरू. ते हिला चव नाही त्यामुळे तसं लागतं. ए.